झाला
नाही मग धुणं धुवून आले
या.
डब्बा
हं.
फाट्यावर तिकडे वळविली पलीकड.
हं.
त्याला म्हणते मी रस्ता नाही वर नाही म्हणत.
हं.
तीच कुठवर राहील. हो सगळे चांगले आहेत. आपले आहेत ना सगळे चांगले.
चालेल.
बर
ही
हो
बाय काय मला ओळखू येईना ना ऐकू
बरं झालं बाई तब्येत उतरली का?
होय माय, बरं झालं
येईना.
ही आमची आते हाया.
का?
भूत बसल्यावाने
आते हाय.
हा आता काय असतं या
बसावा लागलं.
या या.
म्हातारपणात माय
हा म्हातारपणाला आता काय असतं या. यावं म्हणलं आता भेटून.
काय ओळखू येईना माणूस आणि ऐकू बी येईना.
आता कुठलं ओळखू येत आहे? तुमच्या तरी डोळ्याचे ऑपरेशन नाही तर आमच्या तर दोन्ही डोळ्याचे झालेत ऑपरेशन.
बाबा माय
बघा मग आता किती आमच्या हलक्या देहा म्हणाव्या.
माझे कसा आला ग
आराव की आता म्हणलं की यावा भेटून जरा मेहुण्याला, बहिणीला, आत्याला, सगळ्याला भेटी होत्यात.
बरं केलं ग माये. जीवा जीव हाय दोन गोष्टी बोलतय माणूस.
हा त्याच्यामुळंच आले.
बरं केलं ग बाका झालं की ग माये.
भाऊचं बी तसं झालं.
भाऊच मला जाणं पाहिना मग कुणी राजे पाहिना.
आता कसं जाणं होईल?
कुणी म्हणलं शंभर रुपये कोणाचे तर काढून म्या तेल भर कुणी होई म्हणा.
हा नाही कोणी भरीत आता होय आपल्या सारख्याला.
नाही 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 संपाला होता संपा
वय झालं की आता संपालेलंच असतंय आपलं. आपल्याला कोणी विचारतंय आता?
संपाला होता बाबा माझा गेला उठून या दुनियातून.
हा
माझा ते बापू ते माय ते बापू बी गेला की कळलं का म्या
हो हो कळलं की आम्हाला. हो कळलं. आम्ही बी दुसरीकडे गेला होता इकडे यायचं तर सारखं हीच हाया ह्याच्यातच गेली सारी दिवाळी आमची बी हिंडण्यातच.
केस हो हो पळा पळी या पळ.
इकडं इकडून आला की इकडं जायचं, तिकडून आला की तिकडं
धुवून आले जाऊन आता ते ते द्या म्हणलं गाडी खात दिलं नाही धुवायला येतच नाही, काय करावं?
न्यावं लागतंय का आपण.
ते नेले की मग दोन नेले की धोतर नेले, ते नेले, ते काढून देतच नाही अंगावर. काय करावं?
हम्म
अंगावर देव लागलं काढून. हं वास येतोय.
वास यायलाय का लय?
हं बघ किती वास यायला आता. द्या म्हणलं धुवायचं, राहू दे म्हणलं, जा म्हणलं.
हम्म
हा इजावती आली, इजावतीला बोला.
होय.
ऐकायला येतंय की.
येतंय ऐकू येतंय ऐकू येतंय, दिसतंय. हा हा दिसतंय, ऐकू येतंय.
हम्म. मग कसं आहे, बरं आहे का आबा?
इकडं इकडं फोटो काढायचा तिकडं.
बरं आहे का म्हणलं? तिकडून जा की. तिला बी दिसत नाही, तिला बी दिसत नाही.
हम्म.
आजारात बरं मला बी नाही बाई कुठं. किती काय करावं नाही बाई.
नाही बाय.
हम्म.
बसायच्या ह्याच्यावर कसं ह्याच्यावर काय बसते? ह्याच्यावर
एवढी बी हाला अपेक्षा नाही करावी बाई.
नाही करावे देवानं. हा देवानं करू नाही लागतं.
काय करावं, कवा तरी न्यायचं आहे, पण एवढं नाही करावं.
ह एवढं नाही करावं. अगं बाई, तीन चार महिने झालं धुवून आणते की संडास रोज. एक दिवस कमी नाही की एक आता धुवून आले.
तीच म्हणलं जुनं वाळू घालायला.
हा हा काय करावं?
बरी फरशी फिरशी तरी टाकून घेतली.
घेतलंय दोन तीन सव्वा घेतलंय टाकून का सुवाना. दोन तीन वर्ष झालं टाकून दोन वर्ष आलं
होय, अहो, गेल तरी का काय का आम्ही येत होता तेव्हा नव्हतं की नव्हती की माय.
होते की हे नुसतं आहे तर ते इकडं तुम्ही घरात टाका.
चहा नको करू,
चालक नाही करत होता.
चहा कोण पेत नाही, सगळे शुगरवाले आहेत.
जेवण जेवण
भाकरीच करायचे, खाल्लेला आहे आम्ही भाकरी. चहा कुणाला पिऊ वाटतोय आबा? चहा मला शुगर हाया, चहा प्यायला मला शुगर मुळे गोड बी प्यायचं नाही.
मटण आणलंय,
काय
आव
मटण आणलंय भाजीला.
चिकन आणले बाबानं, भाजी भाकरी करायची, आपलं खायचं सगळ्याचं घास घास.
परवा दिवशी गेला हे
हो माय, ती बी
भया भया
होय आलता का?
भया
हो, चंदीचा कसं काय आलता? बया, बरं झालं की माय.
भावानं
काय केलं तर भैयाने?
कुठे गेलाय ते?
पोत भरून गेला की गावाकड
कोण भया?
भया ग.
होय, कवा आलता ग?
चार दिवस झाला आलता, दोन एक दोन दिवस राहिला इथं, एक दिवस आणि बुधवारी गेला बघ, बुधवारी गेला परवा दिवशी.
हा.
जातील मग जातील.
हं.
तिकडून हाय की अलीकडून हाय की जातील की अलीकडून हाय की
हो, हाय की इथून वाट.
माय
जागा.
आव,
माय माय
आव आ
काय करायची या?
गवता नाही ग साखर
राहू दे जा. काय नाही काय तुला
बघा की मी इथून आली.
साखर ग माझ्या मायेच्या पोटात घाल ग.
माझ्या इथं नाही काय इथं माझ्यापाशी आता आणखी
अग हाय ग माझं बी जाऊ दे की, माझं बी माझ्या भावाचं घालव घालव माझं बी जाऊ दे पोटात.
पोत्यामध्ये असते ना की ग माय ठेवायचं तर.
तसाच महिना झाला.
बोलले करायला
कसं करावं मग? काय ती एक निघालंय झटकीचं तर.
खुर्च्या दे, बसू दे.
बरं आहे की काय बरं असं मला पाय नाही, मला बी बसाय गुडघ्याने पाय सोडून खाली.
आणि विचारले तर मला आबा चांगले आहेत का?
बसा बसा.
मी म्हणलं चांगले आहेत हो मामा. मामा पण संडास पाठवायले मामाला म्हणलं रोज तुम्हाला त्याला संडास न्यायचं नाही.
काय करावं बाई, आता बी संडास केली सगळी, खाली घाण केले, पाणी सांडतंय.
हा हा
नेऊन तर न्यायचंय पण माणसाला लवकर न्यावा, ही ऑफिस तरी काही कामाची नाही.
माय झटका पटकी वय एक सेकंद सध्या लागलं नाही का, एक एक मिनिट लागलं नाही, एक सेकंद लागलं नाही, एक सेकंद, एक सेकंद लागलं नाही.
हा, आणि न्यायचं झालं की तरुणच माणसं नेतो आणि अशा माणसाला अपदायला लावतो.
हं. एका सेकंद मध्ये जिकडं तिकडं झालं, या जवळच होत.
तर काय करावं आता, आम्हाला बी कळालं होतं, पण असंच आम्हाला बी जवळचे जवळचे नाते जाण्या येण्यात जाण्या येण्यात आमची सरी दिवाळी ह्याच्यातच गेली.
आमचं तर नाही आता ही चौथं पेशंट आपलं आहे.
बाबा बाबा आहे काय तर
हो हो आहे हो.
हा काय बाय
जरा शिवाला फोन तर लावा बरं.
हा लावतो लावतो.
नीट बोलते जरा माझ्याकडे द्या.
बर बर.
दिवाळीच्या पहिल्या पाण्याच्या आदल्या दिवशी मामा वारले.
हो बीडला याला आंबेगाव.
लगेच तीन दिवसानं एक मेवणा वारला. लगेच तुमचा सावड्याच त्या दिवशी काल काकाच्या पोरानं फोन केला, मला असं असं झालंय मला.
हो.
नाही लईच लागलंय ही मागे, लई ही दिवाळीच लई बेकार आहे.
सा ही दिवाळी म्हणतात का नाही, अशी कुणाला चांगली गेलीच नाही,
काय करावं माय,
मी नुसतं असं सेकंद मध्ये जिकडं तिकडं काहीच नाही बघा.
कुणालाच नाही.
जेवण खावण केलंय, सगळं केलंय, बोलले.
बस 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 बस.
मी म्हणलं का करायला लागतं मला इथं घालून मला पाणी दे, पाणी दिले, चूळ टाकली, पाणी पिऊन तर आज चूळ टाकली तीच
तिथं झोपला होता माय बाबा माझा या जाग्यावर. होय बाबा,
दार
गप झाली.
नाही ही वर्ष लय शेवटचं नाही बेकार कधी झाली तुम्ही.
दीपावलीचा महिना तर नव्हता चांगला गेला.
काही सुद्धा नाही की बाबा, दुसरं नाही, भांडण नाही, काहीच नाही.
ओमली गार माझ्या घरून आले की चहा पिऊन माझ्या इथं मुक्काम होता.
खाल्लं पिल्लं, खाऊन बाहेर बसला आणि लगेच झटका आला, ठसका लागला.
चहा पिऊन पिऊन आणि गाडीवर आले.
सगळं हे दीपावली सरी ह्याच्यातच गेली, दुखासुखातच गेली लोकांची.
हो हो,
झटका झटका येण्याच्या आधी मला बोलत
आनंदाची दिवाळी झाली नाही यंदा.
नाही नाही
होते. मी म्हणलं लोखंडे साहेब वारले तर तर म्हणले आता मला काय जाणं होत नाही म्हणले.
हो. हा.
तिथं जीवात रया नसली आणि त्या गोळ्यानं झालतं काय नाही, नुसतं चिरगुटाने झालतं बघा.
होय.
आत्या मिली तसं आमच्या सासू मिली तसं गोळ्या होत्या, शुगर होती.
पाय लागला आजी.
पुन्हा जे जेला नेलते, जे जेला नेऊन महिनाभर राहून बायपास झालती, एक रिंग टाकली होती एक, आणि तिथं महिनाभर होता जे जेला.
हम्म. चहा ठेवू बरं.
मग त्या शासनानं जेव्हा एक लाख लाख रुपये टाकले त्यांना, तेव्हा त्या जे जेच्या सुट्टी झाली त्यांना.
चहा
तर आता ह्या बारला दवाखानाच केला नाही कसला
नाही नाही, कसला दवाखानाच नाही नाही नाही.
किती बाऱ्या म्हणलं चला दवाखान्यात धावते नग, सगळ्या लेकीला म्हणाले,
नाही तर दवाखाना बघायला पाहिजे
करावा लागत होता हो दवाखाना.
नऊ लेकीला सध्या म्हणाले, नऊ लेकीला या दिवाळीला ह्या बारला या तुम्ही सगळ्या
हा.
एवढ्या बार या ग, येऊन खाऊन जा ग
दिवाळीला एवढी बारला या सगळ्या दिवाळीला.
नऊ जणी नाही.
बाय. येऊन खाऊन जाव्या बाई.
नऊ जण भाऊ दहावा आहे.
नाही या कोणी आल्या.
हा.
हो हा.
दहा जण आहो आम्ही.
लेक येते म्हणून लेकी येते म्हणून डबा आणलाय तेलाचा.
चहा ठेव बाळा.
एवढी मोठी साखर भरली, सगळं सामान भरलंय, लेकी येणार आता म्हणून.
नऊ आहेत आहे. ह्याच्यात आहे इटपळशी ती एक आहे
पेत नाही
नऊ जण
वाटतं.
हा.
शुगरमुळे चहाच पेत नाही.
पुण्यालाच आहे ती बी ती बी पुण्याला राहते वाटतं.
चहा पित नाही.
शेवयात एक हाय,
तिला शुगर
सहा आहेत पुण्याला, हा.
इटपळशीत एक हाय.
जास्त आहे,
दोन मुंबईला
हा.
मला कमी आहे.
होय. आणि मी ती एक चाकूरला, मी इथं रेणापूरला.
आणि ती पेत नाही, त्याच्या पोटामुळे, पोट आतून आजार असल्यामुळे ते पेत नाही.
होय.
चहाच पित नाही.
हम्म.
शुगर आहे मला बी ना.
हा.
मला बी शुगर आहे, थायरॉइड आहे, शुगर आहे.
करा ग माय चहा, चहा कर.
नाही मला आता
मी गोड चहा पितच नाही.
चहा कर चहा. सपक कर माय चहा कर.
माहित होतं काय
काळा चहा करा फक्त, सपक करा, दुधाचा बिधाचा नाही काही नाही.
काळा कर बाळा थोडा, फिका कर थोडा, दुधाचा नको.
लावा शिवाला फोन.
ती मी ती नाही पित.
अद्रक टाकून कर माय काळा चहा.
अद्रक टाकून काळा चहा कर बाळा.
बाबा चहा पिण्याच्या बी लय.
पण साखर बी लय ना ग.
ही असले दुखणे बघू बघू माणसं का नाही ते काय खावं आणि काय प्यावं हीच कळा गेलं.
हा.
ते मावशी फोन लावून ते लावतो.
बाबा शिवाला फोन लावा.
आता माझ्याकडे तुला नंबर
आमचा तरी माणूस गोड कसं खात नाही.
थांबते ते वेळेत.
जानू आली नाही का?
नाही आणली. जानूला म्हणलं होतं चल, नग माय म्हणली जातोच आता.
हा.
मी म्हणलं चल की आजीकडे जाऊन येऊ.
नेऊन ठेव का लेकराला लय निरोगी.
नग म्हणली मला हवा सु- मा ही होत नाही, सूट होत नाही.
तिला काय होतंय, हवा लागली का नाही तर आपण
हवा लागली की आजारी पडायली या.
हे ह्यांची आजी आणून त्यांच्या त्यांची.
हा त्याचीच आहे जानू.
त्यांची आहे माहित आहे.
हा.
हो.
आमच्या जाऊची बहीणच आहे की त्यांना, पारूची पूजा.
हो.
माझ्या जाऊची बहीण आहे.
बर.
हा.
काय तेवढं माहित नाही.
टाकळगावला टाकळगाव दिला नाही त्यांच्या बहिणीला पारूला.
आहे की पारू.
हा. हा, पारू माझी जाऊ आहे.
टाकळगावमध्येच राहणे का मग?
राणी अं, माझी नाती बी रा- तिथं दिली की टाकळगावात
कोणती?
तिला ओळख नाही म्हणते या.
त्या अमोलला.
तिला बघता विचारते.
हा, मग मी तिथं राहतच नाही, मला ओळखच नाही.
हा ती राहत नसत्याल पण सांगा पण आता दोन महिन्याच राहतो.
मी मुंबईला राहते बा.
आता सोडले नेऊन.
मुंबईला राहते तिथं हाय अयोध्येत
हा, दिली दिली
आता
हाय तिथं.
असं.
नेऊन सोडली, महिना दीड महिना झाले.
पुण्यामध्ये हाय.
हा हा.
पुण्यातच होती ती बी.
पुण्यात राहते ना मी.
दोन पोरं आहेत तिला.
मी गेलतो आलते की आणलं होतं हे जाऊन शनी मावळ्याला आणलं होतं जाऊन.
हम्म. जवळून नाते आहेत आपले तिकडून बी इकडून बी.
हम्म. ते जाणं येणं नसतंय म्हणून ओळखी नसते तर.
हा.
जाणं येणं नाही म्हणून ओळखीला आता.
तरी मी अं, चार रील्स वर टाकते मी इकडं तुम्हाला कमेंट टाकते मी.
हा. होय.
लय म्हणतात की माय लय झाली गय तुझी बहीण, लय झाली गय तुझी बहीण, लय म्हणतात माय मला.
लय नाही झाली ही काय एवढीच आहे.
पोरी पोरी म्हणतात लय गाजली म्हणतात, लय गाजली म्हणतात.
गाजल्या.
अंग पिंड होत्या ती आता झाले ढिलपी वणी.
झाले बरं झालं
शुगर मुळे
हा.
माय, बरं झालं.
ते थायरॉइड आणि शुगर मला बी काही सुधार घडत नाही. हे सगळा ही महिना एवढा माझा आजार आजारपणातच गेलाय.
नाही नाही.
मला कुठं अशी जायची इच्छा सुद्धा नाही. वाटतंय कुठं जावं कुठं.
नाही पण ही दिवाळी नाही तर लय बेकार गेली माणसं बघ. आम्हाला तर पहिले पाण्यापासून नाही इतकी बेकार गेली नाही.
हम्म.
आणि तुम्हाला सांगते ती इंजेक्शन घेतले का, डोस घेतले का?
हा घेतले तर दोन त्याचा बी जाळ खरं केलाय.
तेव्हापासून माणसाच्या जीवनात रयाच राहिली नाही.
काहीच नाही काही.
माणूस असं चिरगुटाणी झाले ते त्या इंजेक्शन डोस घेण्यानं.
हो.
आमच्या माणसानं तर तीन नागेश डॉक्टरला विचारलं मुंबईला.
होय.
नागेश डॉक्टरला विचारलं, नागेश डॉक्टरला म्हणजे साहेब इंजेक्शन घेऊ का ना? तर ते नागेश डॉक्टर म्हणलं मामा तुमच्यासाठी लय चांगलं आहे म्हणलं. मला बी नेऊन दिली इंजेक्शन, दोन भरलं तीन आणि आपण बी घेतलं.